तर आम्ही नवदुर्गा ग्रुपचे सर्व सादर करते लोककला जपत. आम्ही एक लोककला सादर करून आमच्या मंगळागौर मंगळागौरीची सुरुवात करणार आहोत. पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी, आहा, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी. हा डौल फिरवी तडगुडू ऐका, डौल फिरवी तडगुडू ऐका, ऐका ऐका ऐका, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी. तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई, तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. मानव देह आल्या जन्माला संसार केला काय, मानव देह आल्या जन्माला संसार केला काय. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी. तुम्ही म्हणशान घरदार, तुम्ही म्हणशान घरदार, हित सगळंच राहत सार. तुम्ही म्हणशान घरदार, हित सगळंच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर, माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. ऐका बरं का, हा पिंगळा काय म्हणतो? तुम्ही म्हणशान पैसा अडका, तुम्ही म्हणशान पैसा अडका, तिथं सगळंच राहत बरका. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका, माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. आणि या संसारावर जाऊ द्यावा काय बरं का? देह एक काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्य मनुष्याची काया. म्हणून जन्माला आल्यानंतर माणूस काय म्हणतो? माझे माझा बाप थोडा मोठा झाला की माझी बाई, माझा भाऊ अजून थोडा मोठा झाला की त्याचं वाटोळं होतं बरं का, म्हणजे त्याचं लग्न होतं. मग तो काय करतो? माझी बायको, माझी बायको, माझी बायको. अरे बाबा, तुझीच बायको हाय, आम्ही कुठं म्हणलं आमची बायको हाय. यानंतर म्हणतो जो सिकंदर जग जिंकायला निघाला होता ना, जो सिकंदर जग जिंकायला निघाला होता, तोही म्हणला, मी ज्या वेळेस जाईन ना, मी ज्या वेळेस जाईन ना त्यावेळेस माझे दोन्ही हात असे बाहेर काढायचे सांगा. जो सिकंदर जग जिंकायला निघाला होता तो खाली हाताने चाललाय, तो खाली हाताने चाललाय. लक्षात घ्या बाबांनो, जन्माला आल्यानंतरही कोणी नसतं आणि जातानाही काय नसतं. तर तुमचं काय आहे म्हणून तुम्ही इथून घेऊन जाणार आहात? पण शेवटी हा पिंगळा काय म्हणतो बघा, मनुष्यानं सूनन पोर, तुम्ही मनुष्यानं सूनन पोर, हे तुमच्या मांगचे चोर. तुम्ही मनुष्यानं सूनन पोर, हे तुमच्या मांगचे चोर. माणूस मेल्यावर खापर फोडतील खांद्यावर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी. सगळ्यात शेवटी हा पिंगळा काय म्हणतो बघा, तुम्ही मनुष्यानं घोडन हाती, तुम्ही मनुष्यानं घोडन हाती, याची क्षणात होईल माती. तुम्ही मनुष्यानं घोडन हाती, याची क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली, तशीच आपली गती. रावण मेला लंका जळाली, तशीच आपली गती. पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी. तर आम्ही आता शिवगर्जनाने आमच्या मंगळागौरीला सुरुवात करतो.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्रशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराज धीराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत धर्मवीर संभाजी महाराज की. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.
हर हर महादेव. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांचे वाती, जय देवी मंगळा गौरी. ए चला ग चला, आपण फेर धरूया. गौरी मद्दी गवर बाई मंगळा गौर, गौरी मद्दी गवर बाई मंगळा गौर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. ए खुर्ची का मिरची खेळायचं का आपण? खुर्ची का मिरची जाशील कैची, सासूबाई बोलावतात बरं करीतात. खुर्ची का मिरची जाशील कैची, मामांजी बोलावतात बरं करीतात. खुर्ची का मिरची जाशील कैची, हे बोलावतात बरं करीतात, हे बोलावतात बरं करीतात. साळुंकी साळकी, साळुंकी साळकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी अगड फू बाई पगड फू. साळुंकी साळकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी अगड फू बाई पगड फू. गेले होते राणा विसरले कान्हा, अगड फू बाई पगड फू, अगड फू बाई पगड फू, अगड फू बाई पगड फू. लाट्या बाई लाट्या, लाट्या बाई लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. फू बाई फू सहा जणी फू, बेलाच्या झाडाखाली महादेव तू बाई महादेव तू. काय सांगू माय काय सांगू माय, खुंटीवरचा हार माझा नेलास की काय, माझा नेलास की काय. चला टुश पानबाई ना टुश खेळायला. हट्टुश पानबाई हट्टुश, पैठण्या नेसू आम्ही नटूश. हट्टुश पानबाई हट्टुश, गोटतोडे घालू आम्ही नटूश. हट्टुश पानबाई हट्टुश, मंगळागौर जागू आम्ही नटूश. ए चला ग चला कोंबडा खेळूया. सईबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, घालीन ग चारा पाजीन ग पाणी. चारा खातो मोत्याचा बाई मोत्याचा ग, साद घाली तो धोक्याची बाई धोक्याची ग. सईबाईचा कोंबडा आला माझ्या दारी. ए सुखाचा खेळ खेळूया चला ग.
सुप्पाला घागरी सुप सुप सुपल्या, सुप्पाला घागरी सुप सुप सुपल्या, सुप्पाला घागरी. हे सूप कुण्या ग बंदराच, हे सूप वरळी बंदराच. सुप सुप सुपल्या सुप्पाला घागरी, सुप सुप सुपल्या सुप्पाला घागरी. हे सूप कुण्या ग गावाच, हे सूप मीनाचे गावाच, हे सूप मीनाचे गावाच. चला ग चला, गोटा पागोटा खेळूया. अगोटा पागोटा अगोटा पागोटा, घालीन म्हणते शिंगोटा, घालीन म्हणते शिंगोटा. मथुरेच्या बागेत जाईन म्हणते, लाल लाल साडी नेशीन म्हणते. अगोटा पागोटा अगोटा पागोटा अगोटा पागोटा. चला ग चला, घागर घुमूया. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आली गवर पावनी, आली तशी येऊ दे. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. ए चला ग चला, पिंगा खेळूया. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, लेक माझा ग जावई तुझा ग डॉक्टर झालाय ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, लेक तुझी ग सून माझी ग सीए झाली ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, लेक माझा ग जावई तुझा ग गेला फॉरेनला पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, लेक माझी ग सून तुझी ग जाणार हाई ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. चला ग चला, झिम्मा खेळूया.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो. झिम पोरी झिम कपाळाच भिंग, भिंगेला फुटून पोरी आल्या उठून. सर सर गोविंदा, सर सर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. सर सर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. या या झिम्मा नाचाया, आमच्या वेण्या घालाया. या या झिम्मा नाचाया, आमच्या वेण्या घालाया. एक वेणी मोकळी सोनियाची साखळी, एक वेणी मोकळी सोनियाची साखळी. सर सर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. सर सर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. आता आपण उखाणा घेऊया चला.
मिणचे माझे गाव, मिणचे माझे गाव, गावात काळूबाईचा पार, पारावर पक्षी नक्षीदार, तिथं उतरला सोनार, सोनारानं घडवली नथनी, नथनीला साडेतीनशे मोती, गळ्यात चौगुण चौदा बॅग, कपाळी कुंकू शोभेदार, पायात टाकले ऐंशी वार, जोडवी मासळा एक, संदीपरावांची नाव घेते महानी काकाची लेक. ठरलं तर मग बघता बघता शुभविवाह झाला, ठरलं तर मग बघता बघता शुभविवाह झाला. पहिला सण वटपौर्णिमेचा आला. पूजेसाठी घेतली जरदारी साडी, नाकात नथनी कानात कुडी, संदीपरावांची माझी आयुष्यभर अशीच राहावी जोडी.
लग्नाची मारली जाते गाठ तेव्हा संसाराची गाडी होते स्टार्ट. वंशवेल वाढवण्यासाठी जेव्हा येते वेळ, वंशवेल वाढवण्यासाठी जेव्हा येते वेळ, तेव्हा मुलगा असेल की मुलगी, मुलगा असेल की मुलगी त्याच्या मनात चालतो खेळ. मुलगा असेल की मुलगी त्याचा मनात चालतो खेळ. पहिल्यांदाच मुलीचे होते स्वागत, पण दुसऱ्या वेळी मुलगी मुलग्याचीच असते आगत. मग केले जाते गर्भलिंग निदान, दिले जात नाही मुलीला जीवदान. अगं जागी हो आई, कशाला पाहिजे आहे तुला वंशाचा दिवा? त्या वंशाच्या दिवा नवा दिवा लावण्यासाठीच लागतात वाती, पण तुम्हीच करून टाकता त्याची माती. म्हणून तुम्ही सगळीजण विचार करा, मुलींना स्थान द्या. मुलींच्याच गळ्यात घालू प्रेमाची माळ, मुलींच्याच गळ्यात घालू प्रेमाची माळ. नका तोडू तुम्ही उमलणारी कळी, नका तोडू तुम्ही उमलणारी कळी. अजितरावांचं नाव नाव घेते काळाम्मा देवीच्या मंदिरात झिम्मा फुगडी वेळ, झिम्मा फुगडी वेळ.
एक दोन तीन चार, रामापेक्षा सीता हुशार. पाच सहा सात आठ, विठ्ठलपेक्षा रुक्मिणी ताठ. नऊ दहा अकरा बारा, कृष्ण घालतो राधेला वारा. तेरा चौदा पंधरा सोळा, पार्वती म्हणते शंकर माझा भोळा. सतरा अठरा एकोणीस वीस, कृष्णाराव म्हणतात तू माझी मिस, तू माझी मिस.
संसारूपी सागरात प्रेमरूपी सरोवर, संसारूपी सागरात प्रेमरूपी सरोवर. शिवाजीरावांच्या जीवनात सौभाग्याचे लेणे म्हणजे गळ्यात काळ्या मण्याची कोर. शिवाजीरावांच्या जीवनात उजळीन जीवन ज्योत.
चौफेरी वाड्याला सात खांब, दशरथा घरी जन्मले राम. राम गेले पंधरा रुपयाले पंधरा, पंधरा रुपयाची नेसली साडी गेले माहेरी. मोडली घडी गेले सासरच्या घरी. कमरेवर किल्ल्या किल किल्ली उघडली खोली, खोलीत कपाट, कपाटाजवळ खाट, खाटावर परात, परातीत ताट, ताटात वाटी, वाटीत भात, भाता भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा. चंद्रभागेला पंढरीला चंद्रभागेचा वेढा. चंद्रभागेच्या तीरी बायका म्हणतात नाव घे पोरी, नाव कसलं फुकाचं, हळदी कुंकू मोलाचं. तुमच्यासाठी खास रावांचे नाव घेते, तुमच्यासाठी खास.
ऊन वारा पाऊस सारेच आहे गरजेचे, ऊन वारा पाऊस सारेच आहे गरजेचे. अजितरावांचे नाव घेते, जतन करून निसर्गाचे, जतन करून निसर्गाचे.
चला ग चला फेर धरूया. चला चला ग सयानु गौरी आणूया, चला चला ग सयानु गौरी आणूया. गौरी आईचं गाणं गाऊया, हळदी कुंकू फुलं गंध वाहू तिला. शिवशक्ती उभी तिच्या सौभाग्याला, माझ्या झिम्म्याला झाली रात. देवा गणेश देवा रात, त्याच्या रथाला चारी चक्र, चारी चक्राला ऐंशी मोती, ऐंशी मोत्याला ऐंशी लाखा. गौरी घुमाल्या खाली वाका, झिम्मा घालू झिम्मा फुगडी बुवा.
फुगाडी फु, फुया फु, जानी फु, बाळ फु, पन्ना फु, फुगाडी फु, फुगाडी फु, जानी फु, फुगाडी फु, फु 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 फु.
अगं अगं तुझा पोरगा कितवी शिकलाय ग? अगं पोरी कलेक्टर व्हायला होता, डॉक्टर व्हायला होता ग माझा. अगं अगं पोरीसनी किती उंची आहे, किती उंचावर गेल्यात अगं. तुम्ही लाडका पोरगा लाडका पोरगा वंशाचा दिवा म्हणून तुम्ही लाड करत्यात अगं त्यांचे. अगं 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 पोरीसनी सांग ग. अगं पुरी चाचार म्हणून काढून टाकले असा. आता कुठले ग तुम्हाला पुरी मिळणार सुना? या घरात घेऊन बसा ग. अगं अगं जंगल तोड व्हायला ग, जंगल तोड व्हायला. आता मिणचे गावाला, आता मिणचे गावाला, अगं अगं मिणचे गावाला पाणी आले, ऊस करतात ऊस. अगं अगं झाडं सगळी तोडून टाकलीस ग. अगं जन्माला आल्यावर एक झाड लावा. अगं जन्माला मूल आल्यावर एक झाड लावा ग, तिची फळं खायला बी मिळतील आणि निसर्गाचा ऱ्हास होणार नाही ग माझा. म्हणून लेक वाचवा, लेक वाचवा तुम्ही. पोरींचा धिक्कार करू नकोस ग. काळूबाईच्या देवळात गाराणं घालतासा.
काळूबाईच्या नावानं सांग मला.
नवदुर्गा महिला गट, आपलं टायमिंग संपलेलं आहे.